आणि मी तर आता असं ऐकतोय, काल जे. पी. नड्डा मुंबईत आले <clears throat> काही 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी अजित पवार आणि शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवलाय की तुमचे उमेदवार कमळावर लढतील.
तुतारी वाजवणारे माणूस हे चिन्ह राष्ट्रवादीला मिळालेलं आहे शरद पवार यांना, त्याचं लोकार्पण रायगडावरती
महाराष्ट्रातली 11 कोटी जनता यापुढे तुतारीच वाजवणार आहे, हातात मशाल घेऊन, बरं का, हातात मशाल, हात आहे, हातात मशाल आहे आणि तुतारी आहे. अत्यंत चांगलं ऐतिहासिक चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं आहे. शिवसेनेला मशाल मिळाल्यामुळे आधीच लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतंच. आणि मी तर आता असं ऐकतोय, काल जे. पी. नड्डा मुंबईत आले <clears throat> काही 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी अजित पवार आणि शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवलाय की तुमचे उमेदवार कमळावर लढतील, कारण धनुष्यबाण जरी तुम्हाला मिळालं असलं तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. घड्याळ जरी तुम्हाला मिळालं असलं, म्हणजे दिलं असलं चोरून, तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. त्याच्यामुळे कमळावर लढा, कमळाबाईच्या पदराखाली लपा आणि निवडणूक लढा असा प्रस्ताव जे. पी. नड्डा यांनी दिलाय. हे जर खोटं असेल तर त्याने समोरून सांगावं. म्हणजे ही यांची अवस्था आहे या दोन गटांची. त्यांना त्यांच्या चिन्हावर जे चिन्ह चोरलं दोघांनी मिळून इलेक्शन कमिशनच्या मदतीनं, त्या चिन्हावर त्यांना निवडणुका लढण्याची हिंमत नाही. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा हे फुटलेले दोन गट जे आहेत त्यांना त्यांच्या चिन्हावर निवडणुका लढू देण्याची धाडस नाही आहे. या महाराष्ट्रात खरी shivsena ही माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांची मशाल चिन्ह घेऊन लढेल. माननीय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुतारी घेऊन लढेल. काँग्रेस पक्षाचा हात आहेच. त्याच्यामुळे भविष्यातली जी लढाई आहे ही अत्यंत रोमांचक होणार आहे.
लोकसभा निवडणुकीचे उमेदवार भाजपच्या हळूहळू नावं समोर येण्यास सुरुवात झालेली आहे त्यांची. कोकणातून नारायण राणेच लोकसभा लढवतील विनायक राऊतांच्या विरोधामध्ये असं समजतं. दुसरीकडे दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर यांना लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवण्याची तयारी सुरू झाली आहे. तशा बैठका घेतल्या जातात अशी नाव.
आता असं हा प्रत्येक पक्षाचा अंतर्गत विषय. जसं मगाशी म्हणालो की शिवसेनेचे 18 समन्वयक आम्ही जाहीर केले असते, पण हा कोणी कुठे लढावं ह्याच्यावरती मी या क्षणी बोलणार नाही, कारण ही नावं अधिकृत नाही. नारायण राणे यांच्याविषयी मी एवढंच माझ्याकडे माहिती आहे की ते वारंवार मीडियासमोर सांगत होते की माझ्याला लढण्याची इच्छा नाही. आता ज्यांना लढण्याचीच इच्छा नाही त्यांना जर लढवत असतील तर त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार. पण कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड कोणी लढलं आमच्यासमोर तरी विजय हा शिवसेनेचाच होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे उमेदवारा लोक टाळतायत.